यात्रा नियोजन बैठकीवेळी झालेल्या वादामुळे कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी यात्रा कमिटीचे अध्यक्षपद सोडले होते. आज माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी पुढाकार घेतल्याने मुख्याधिकारी हेच अध्यक्ष राहतील असे एकमताने ठरले. त्यामुळे यात्रेवरील अध्यक्षपदाचे संकट दूर झाले आहे. कुरुंदवाडची महाशिवरात्री कृष्णावेणी यात्रा भरवण्याच्या कारणावरून महिनाभरापासून वाद निर्माण झाला होता. गेल्या आठवड्यात यात्रा भरवण्याबाबत बैठक झाली होती. त्यावेळी मुख्याधिकाऱ्यांना अपशब्द वापरल्याने त्यांनी अध्यक्षपद सोडले होते. नगरपालिकेने यात्रा कमिटीतून अंग काढून घेतल्याने यात्रा भरवण्याबाबत पेच निर्माण झाला होता. मात्र आज मुख्याधिकाऱ्यांनीच अध्यक्षपद स्वीकारावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी पुढाकार घेत मुख्याधिकारी हेच अध्यक्ष राहतील असे जाहीर केले. त्यामुळे यात्रेचा मार्ग आता मोकळा झाला आहे.
सालाबाद भरणाऱ्या भरणाऱ्या महाशिवरात्रीची मिटिंग परवा एक आठ दिवसापूर्वी झाली. त्या मिटिंगमध्ये हिशेबचा हिशेब घेताना काही ना नागरिकांमध्ये आणि प्रशासनामध्ये जे गैरसमज आले ते गैरसमज आज या सगळ्या यात्रा कमिटीच्या यात्रेला म्हटलेल्या आता प्रमुख मंडळीने आता या ठिकाणी सगळ्यांची नावं घेण्यासारखी आहेत, पण सगळ्यांची नावं घेता येणार नाही. ही सगळी मंडळी बाबरपासून दादा जया जव जवाहर पाटील, ही तानाजी, ही सगळीच मंडळी आहेत नाही, बापूसाहेब आहेत. ह्या मंडळींनी आज स्वतः सगळ्यांनी मिळून ठरवून मिटिंग घेऊन या ठिकाणी आलेत आणि शिवला सगळ्यांनी आम्ही विनंती केली. त्यामुळे शिवनं आज मी परत गैरसमज माझा मागं घेतो म्हणून सांगितले. शिवचा आम्ही सत्कार केला. उद्यापासून यात्रा शिवच्या अध्यक्षतेखाली, शिव हे पदसिद्ध नगराध्यक्ष आहे. यात्रा कमिटी ही नगराध्यक्षाच्या पदसिद्ध नगराध्यक्षाच्या मार्फत यात्रा भरते. या ठिकाणी आज प्रशासन आता इथं असल्यामुळं शिव हे त्याचे प्रशासक आहेत आणि त्यांनीच यात्रा भरायचे होते कबूल केलं, मान्यता दिली आणि उद्यापासून ह्या कामाला सुरुवात होईल.
यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, महिपती बाबर, तानाजी आलासे, दीपक पोमाजे, दयानंद मालवेकर, मुकुंद सावगावे आदींसह नागरिक उपस्थित होते. पेपेंसाठी शिरोळहून उमेश माळगे.